नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. तरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली सोळाशे वीस क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेले पाचशे क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी जास्तीत दर चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीचा दर आहे चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे यवतमाळ या ठिकाणी जास्तीत दर चार हजार दोनशे पंधरा रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन.